सुप्त अवस्थेतील क्षयरोगाचे लवकरात लवकर निदान करण्यासाठी सीवाय टिबी टेस्ट या मोहिमेचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते प्राथमिक आरोग्य केंद्र बदलापूर येथे राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत बुधवारी म्हणजेच 4 डिसेंबर रोजी करण्यात आले. या चाचणीमुळे जास्तीत जास्त संशयित क्षयरुग्णांची खात्रीपूर्वक निदान करून क्षयरोगातून पूर्णपणे बरे करण्यास मदत मिळणार आहे, अशी माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे यांनी दिली. यावेळी जिल्हा माता व बालसंगोपन अधिकारी डॉक्टर स्वाती पाटील, जिल्हा समाजकल्याण अधिकारी उज्ज्वला सपकाळे, जिल्हा क्षयरोग वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तरुलता धानके, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अर्चना मोहित तसेच इतर डॉक्टर, प्राथमिक आरोग्य केंद्रातील अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.